आज आमच्या एवढ्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या सरकारने लाडकी बहीणचा कार्यक्रम सुरू केला. आमच्या बहिणींना पैसे मिळाले की नाही? ज्यांना मिळाले हात वर करा, ज्यांच्या खात्यात पैसे आले हात वर करा. बघा, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. बहिणींनो, काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे पाच वर्ष सातत्याने येणार आहेत. कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे. पाच वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा पाच वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगितली पाहिजे, महाविकास आघाडीची नियत कशी आहे. महिलांना पंधराशे रुपये दिले तर यांच्या इतकं पोटात दुखताय, हे उच्च न्यायालयामध्ये गेले. अनिल वडपल्लीवार, जे नाना पटोले, विकास ठाकरे, त्यानंतर सगळे जे काही काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचे निवडणूक प्रमुख हे नागपूरच्या हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद करा. पिटिशन केली. अरे पंधराशे रुपये माझ्या बहिणींना मिळत आहे, तुमच्या पोटात का त्या ठिकाणी दुखतं? पण बहिणींना काळजी करू नका, मोठ्यात मोठा वकील त्या ठिकाणी उभा केलाय, काही झालं तरी तुमची योजना आम्ही बंद करू देणार नाही. अरे हे लोक या ठिकाणी म्हणतात पंधराशे रुपयांनी काय होतं. माझं म्हणणं आहे त्या माय माऊलीला विचारा, महिन्याच्या शेवटी हिशोब लावता लावता जिच्या नाकी नऊ येतात तिला पंधराशे रुपयात काय होतं हे माहिती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली आहे, भविष्यामध्ये आमची जशी स्थिती चांगली होईल आम्ही ते वाढवणार आहोत. पण माझा सवाल, हे जे विचारतायत पंधराशे रुपयात काय होतं, त्यांना आहे, इतकी वर्ष तुम्ही राज्य केलं, आमच्या लाडक्या बहिणींना फुटकी कवडी देखील तुम्ही दिली नाही, तुमची नियत नव्हती आणि आज आम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारताय. अरे.